आज ना संध्याकाळपासून मला जरा असं
ते बाला बाळ बाळ पोट पोटात काय करते माहिती, खेळते ते.
गाजर ना कापला याच्यात.
कापायचं आहे तर नंतर ते लगेच शिजते ना.
आज आमच्याकडं आहे भोगीची भाजी.
नाही.
डोकं टेक आहे बघ, असं पाया पडतोय, नुसती टिक्की लावायची असते त्याला गौरांशला. गौरांश नीट मनापासून डोकं टेक. असं उभं राहून राहून पाय आणि कंबर पण गेले माझे. चपात्या झालेत मला, भाकरी झाले. इकडं पालकची प्युरी पण बनवून घेतले. म्हणून मग बसल्या बसल्या कांदा काप कट. गाजर ना कापला याच्यात.
कापायचं आहे तर नंतर ते लगेच शिजते ना.
आज आमच्याकडं आहे भोगीची भाजी.
नाही. काय?
सगळे मिक्स भाजी असते, मिक्स असते ना भाजी.
वैशू जाईल का? हा, सात सात प्रकारच्या भाज्या.
इकडं शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट आणि तीळ टाकायचे.
तीळ वरून.
आपल्याकडं नाही करत ना ते वौसा बिवसा काय तरी.
नाही नाही नाही, ते नाही आपल्याकडे काही नाही. कोसा मोसा काय नाही.
फक्त भाजी करायची आणि खायची. तीळ काय याच्यात काय का याच्यातच करू का?
हम्म? हा का, एकदम जाड बारीक नको करू हा.
याच्यात मी चटणी बनवली मस्त शेंगदाण्याची, तिखट तिखट अशी झणझणीत.
भरड भरड हे म्हणाले, ऐकलंस काय?
हम्म
जा बारीक नको करू एकदम.
कढईत टाकताय का?
हा, कुकरमध्ये लई हे होते म्हणूनच नाही टाकत.
कुकरमध्ये ना फेंद होतो भाजीचा. लसणावर
लसूण, टोमॅटो, जिरा, हे जिरा राई फोडणी आणि हम्म, भोगी भोगी.
माझं भोगी, याला बोलतात भोगीची भाजी है ना.
हम्म.
आता संध्याकाळी बायका बघायच्या.
संध्याकाळी नाही, उद्या उद्या.
उद्या आहे का आज आहे?
आज अं, हे संक्रांत थोडी आहे, भोगी आहे आज. उद्या येतील बायका सगळ्या पूजायला.
पूजायचं उद्या आहे का?
हा, तुला काय वाटलं आज आहे?
बोलते आज आहे का? मी म्हणून अशी चांगली जरा साडी लावली.
ते आज येतील मग.
मला असं वाटलं की आज म्हणजे चांगले म्हणजे अशी थोडी लावले,
लय चांगली तर थोडीशी लावले ना, उद्या जास्त लाव चांगली.
आता माझी इच्छा होत नाही चांगले चांगले लावायचे.
मग तू साडी कधी घालणार आहेस? का का नाही होत इच्छा? आत्ताच लावशील
नंतर काय लावणार ना.
होत नंतर पण लावशील.
कुठं आहेत तीळ?
आता खरंच तर आपल्याला कुठं करायचं जायचं नाही, पण आपल्याला लावायचं.
तीळ कुठं आहे?
ते बघ, तीळ नाही वाटायचे असे.
हम्म नुसते शेंगदाणे वाटू,
हा, नुसते शेंगदाणे वाटायचे. शेंगदाणे आणि तीळ असे अर्धेच टाकायचे.
भरड भरड वाटू का?
हा, भरड भरड वाटतेच बोलत होते भरड भरड.
चला मी इथं वाटून घेते शेंगदाणे. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चला मस्त सकाळ झालेले आहे, कामं झालेले आहेत, भाजी झाले, खिचडी भात टाकला मी. आणि आज आहे भोगी, तर भोगीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जसं मगाशी बोलले मी की आमच्या ह्याच्यात ते सगळं काय करत नाहीत, तरी पण आई फक्त भाजी वगैरे करतात. बाबांना ते कडाकणे धपाटे काय असतात ते खायची इच्छा झाली, कारण काकू पाठवायच्या. तर मग संध्याकाळी नंदिनी वहिनींना बोलवले, बघूया त्या दाखवतील. आता हे चिवडा खाऊन घेते. आणि आज आणलेला पोळ्या विकतच्या, तर सकाळी चहामध्ये खाल्ले, गौरांच्या सुद्धा दिले नाश्त्याला. वाजलेत पावणे बारा, तोपर्यंत हे खाते. आणि खिचडी भात टाकलाय तो आता थंड म्हणजे थोडासा थंड झाला की गौरांशला डब्यामध्ये भरून देणार. त्यालासुद्धा चिवडा दिला नाही तर मग भूक लागत बसेल, कारण सकाळी खाल्ले त्याने पोळी. त्याच्यामुळं मी सुद्धा आता मला वाटलं आज त्या बायका जातात काय असं पूजायला वगैरे, तर ते आज नाही उद्या आहे. आणि संक्रांत झाल्यावर जाणार आहे मी घरी. येतील तोपर्यंत, म्हणजे परवा येतील, हे बुधवारी येतील. मग मी गुरुवारी जायचा विचार चालला आहे माझा. बघूया कसं काय होतं आहे ते तुम्हाला समजेलच आणि तुम्ही कंटिन्यू राहा, कसं होतं आहे ते बघा. आणि सगळी कामं झाले, बसले आता. फक्त कालचा भात आता तो फोडणीचा टाकायचा, तर आई टाकतील. आणि भाजीसुद्धा बनवलेली आहे आईंनी भोगीची, जरा आपल्यात नसलं तरी भाजी वगैरे बनव बनवायला पाहिजे, म्हणून ती भोगीची भाजी वगैरे असं साधं भाज्या असतात, आई बोलत होते अशा, तुम्ही ऐकलं असाल. तर आता मी पटकन हे खाऊन घेते आणि मग गौरांची तयारी करायची आहे, डब्बा भरायचा आहे, शाळेत सोडून ते यायचं आहे त्याला, असं सगळं आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आज का बघूया कसं होतं आहे ते. हे नसलं की मला व्लॉग करायचीसुद्धा म्हणजे मजा नाही येत, कंटाळा येतो त्याच्यामुळे. तर आज हे गेलेत गंगामध्ये, गंगा नदीमध्ये स्नान करायला, डुबकी मारायला. बघूया, चलो कंटिन्यू राहा. चला आता गौरांशला घेतलेला आहे आणि अर्ध्या रस्त्यात आहोत. नाटक बघा, रस्त्यातलं नाटक त्याचं गौरांचं. पा पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, लागेल. गंधसारखं करतोय गौरांश, गंधसारखा करतोय बघ, नाटक करतोय नाटक. चला आता याला जातो घरी घेऊन.
मम्मी मला गुडघा दुखतो.
गप राहा ना मग,
हा मला
चल ये पटकन.
गुडघा दुखतोय.
चल गौरांश.
गुडघा दुखतोय.
हा उड्या मारायला गुडघा दुखत नाही त्याचा.
गुडघा दुखतोय.
चलो डोकं टेक बघ, हे असं पाया पडतोय, नुसती टिक्की लावायची असते त्याला गौरांशला. गौरांश नीट मनापासून डोकं टेक. बास बास, लय मोठी नाही लावायची, छान नाही मग दिसत. हा बस झाली. चला पाया पड जा नीट, मनापासून पाया पड. जय बजरंग बली. चला इकडची पूजा झालेली आहे मस्तपैकी, अभिषेक करून आता चाललो मंदिरात. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला मस्त सकाळ झालेलं आहे आणि आज आहे संक्रांत, तर तुम्हाला संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता चाललेले आहे मंदिरात, आईंना नाही करायचं आहे मंदिरातली पूजा वगैरे, तर मग मी चालले आज. गौरांशसुद्धा मस्त झोपलेला आहे, तो उठायच्या अगोदर मी पूजा करून घेते पटकन. तर चलो, तर झालेले आहे गणपती बाप्पाची पूजा करून आणि आता साईबाबांची पूजा करते. सकाळ सकाळ मस्त नवरोबाचा फोन आलेला, मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा बोलायला. आता जस्ट आलेला, असे फोन घेऊन आलेले मी इथं. तर तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. त्यांनी सुद्धा फोन केला सकाळ सकाळी, बरं वाटलं जरा. आता साईबाबांची पूजा करून घेते पटकन.
देवाऱ्यामध्ये तिळगुळ ठेवते. सगळं गोड गोड होऊ दे देवा, सगळं गोड गोड होऊ दे. मंदिरात न्यायची विसरले मी, आता नंतर घेऊन जाईल, काढून ठेवते मग जाताना घेऊन जाईल. इकडे चाललेली आहे मेंदवड्याची तयारी. बंद करून आले आम्ही मंदिर.
हम्म पुढचं खुलं ठेवायचं होतं ना आपलं.
पुढचं उघडंच ठेवलं आहे. गौरांश बघा, मग गौरांशने कसे नवीन कपडे घालत, ब्लॅक कलरची टी शर्ट ना.
मी एकच खाणार, मी एकच खाणार. हा.
कोणी आणली शनो?
आई.
आईने आणली त्याला त्या दिवशी.
शुभं करोति कल्याण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा.
नाही वक्रतुंड.
गुरुल ब्रह्मा गुरुल विष्णू गुरुल देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
त्याच्या बाप्पाला बोल तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोल गोल गोल.
हे बघ ठेवलेत बघ. सगळ्यांना बोल मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. बोल बोल
मकर संक्रांतीचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोल गोल गोल.
आमचा तिल सांडू नका,
आमचं दिल आमचं छान होऊ नका,
आमच्याशी कधी भांडू नका.
आमचं ते कधी
चला छान दिसते ना. त्या पावटा साफ करते. आणि इकडं या दोघांचा बघा, हिला झोका द्यायला एक माणूस पाहिजे का? आ काय ग चिद्दी खाल्लं.
खाल्लं खाल्लं काय ग?
नाही नाही खाल्लं.
गौरांशला सवय झाली, गौरांश एकटा घेतो आहे ना. ना गौरांश
हा, मला येते. तो तो तुम्ही पण मला धोका देता ना म्हणून येते.
बरा झोका देतोस. तर पहिला जसं मी बसून लादी वगैरे पुसायची, पण आता नाही होत, थोडं पोट आलं आहे आणि आता तेवढं नाही होत, म्हणजे दबते असं पोट असं होतंय. तर पण मी लादी पुसते आता. मला वाटतंय पोछा वगैरे असते तो आणायला लागेल. तर आता कधीतरी यांना सांगते आणायला, म्हणजे त्याच्याने कसं उभं उभं पो लादीसुद्धा पुसता येईल, टेन्शन नाही. कारण हे सहा रूम असतात मला पुसायचे, प देवाचा रूम, आमचा रूम, हा किचन, जरी छोटे छोटे असले तरी पण ते आहेतच पुसायचे. म्हणून मग आता बघूया पोछा. पण ही जी स्टेप आहे ती जरा चांगली असते नॉर्मल डिलिव्हरीसाठी, पण आता काय करणार, आता थोडं नाही होत, त्याच्यामुळं पोछा वगैरे बघूया आता कसं होतंय तसं. आणि आता वाजलेत अरे बाबा, पावणे एक आणि पावणे एक वाजता झालेलं आहे आणि आम्ही दोघींनी दोघीजणी करतो फटाफट म्हणून झालं आहे आई आणि मी. तर एकीकडं मी लादी, भांडी, कपडे हे सगळं, आईंनी मग नाश्त्याचं जेवण, तर मग मी पावटा साफ करून दिला. आणि आई येणार होती आज तिलगुल घेऊन, पण काल गॅदरिंग होती शाळेवर कामाला येते, तर मग गॅदरिंग होती तर ती खूप थकली आणि आजसुद्धा बोलवलेलं तिला शाळेमध्ये, म्हणून ती खोकळा खोकळा झाला तिला, धुलीचा त्रास झाला आहे, म्हणून मग ती बोलली नाही येत मी आज. बोललो चालेल, नको येऊ, राहू दे, कशाला नुसती तब्येत खराब आहे आणि यायचं. गौरांशसुद्धा बसला आहे, आता दुपारी भरवून वगैरे त्याला झोपवणार आहे. पावट्याची आमटी आणि भेंड्याची भाजी असं जेवणाचा आज बेत आहे. संध्याकाळचं बघूया, संध्याकाळी आज बायकासुद्धा मंदिरात ते वौसा वगैरे काय ते घेऊन जातात, तर त्यासाठी मंदिरसुद्धा उघडायचं आहे मला, पण एकसुद्धा बाई दिसले नाही मला अजूनपर्यंत जाताना. मला वाटतंय संध्याकाळपर्यंत जातात का काय काय माहिती, पण बघूया, नाही तर मंदिरात जातात ना, मग मंदिर उघडं ठेवायला लागतं. तर आत्ताशी कामं झालेली आहेत, आज खूप खूप लेट झाली कामं. आता बसते थोडं बिग बॉस बघते. आज व्लॉग नाही, म्हणजे दोन दिवसाचा एक व्लॉग असं केलं आहे मी. कालचे काय जास्त क्लिप घेतले नाही मी, तर बोलो दोन दिवसाचा एकच करेल, मग कालचा आणि आजचा मिळून उद्या टाकणार मी. तर तुम्ही नक्कीच बघा आणि एन्जॉय करा. उद्या ये सुद्धा येतील, किती वाजता येतील काय येतील ते काय माहिती नाही अजून. तर आता दोन तीन दिवस भाजीच, काल भाजी आज भाजी, तर उद्या I guess मला वाटते संकष्टी आहे, उद्या आहे का कधी आहे, शुक्रवारी आहे काय माहिती नाही, बघायला लागेल. तर चला बघू दिवसभरात काय होतं, तुम्ही कंटिन्यू राहा. वाजलेत सव्वा पाच आणि इकडं चपात्यांचं पीठ मळून झालं आहे. पालक बॉईल करून घेतले, पालक पनीर बनवायचे, ताई गेलेत पालक पनीर आणायला आणि मी इकडं मला भाकरी एक चपाती मला चहामध्ये बरी वाटते, काय बोलतात त्याला, अशा भाजीसोबत नाही म्हणजे जातच नाही माझ्या घशात, म्हणून मग माझ्यासाठी एक भाकरी बनवते. आता तांदूळ आज आणले तर राशनचे, तर ते आता धुवून मला ठेवायला लागतील. तर आता मी नैवेद्यासाठी पालक पनीर आणि चपाती आणि भात टाकणार आहे. दुपारची भाजी आहे रश्शेवाली आणि उद्या नाही वाटतं मला वाटतं संकष्टी, शुक्रवारी असं वाटतं मला. गौरांश खेळतोय तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला लागतंय थोडं थोडं. तशा आई बघतात त्याला, तरी पण मला जायला लागतंय बघायला, आता ऐकत नाही. चलो आता पटापट कामं पुरं करते आणि मग भेटते. असं उभं राहून राहून पाय आणि कंबर पण गेले माझे. चपात्या झाल्यात मला, भाकरी झाले. इकडं पालकची प्युरी पण बनवून घेतले.
म्हणून मग बसल्या बसल्या कांदा कप कट केला असा आणि असाच आता थोडा टाकते बसून. स्टूलवर बसले, स्टूलवर बसून चालले काम. आता कढई गरम करायला ठेवला, आता पालक पनीर टाकते, मग लास्टला भात टाकायचं.
तेरे नहीं हो नहीं.
चला नैवेद्य दाखवून आले आत्ताच आणि त्याच्या अगोदर दोन तीन ठिकाणी गेले मी हळदी कुंकूला.
ठीक है, फिर तुम जा सकते हो, लेकिन तेज रफ्तार से नहीं. ठीक है, अलविदा पेपा.
अरे बापरे, जाऊन जाऊन ना इथं दुखायला लागलं खाली.
बहुत बढ़िया ऑफिसर पेपा, अब सबको याद हो गया है रुकना, देखना और सुनना और तभी जाना जब वो देखते हैं।
हा आता वाटतं चालावर पण चालावं चालावं पण नाही, बसावं गपचूप. चाललं की इथं खाली ना असं दुखतंय माझ्या पोटाच्या.
इसका मतलब हम जा सकते हैं.
आता जरा बसते,
बाबा म्हणाले इंजिनियर बनून
ते भाई का बात है.
बिलकुल पाच मिनटं तरी उठणार नाही. गौरव नीट बस. नैवेद्य तेवढं दाखवून आले मी.
तो पण पण मूर्खपणा असं मानलंच नाही.
आता नंतर पाच मिनटं बसणार आणि मग उठणार.
बघ, नकली पेमेंटच्या म्हणतायत बाबांची उधारी परत कर.
तिकडं बसते जरा सोफा बेडवर
म्हणतात बाबा
मग मंजूस चुकून जास्त पैसे पाठवले.
आरामशीर. तर गौरांश टीव्ही बघतोय.
बेटा, बाकीचे पैसे परत कर.
चला मंडळी, आता एका साईडला मच्छरजाळी बांधलेली आहे, तिकडं बघा त्याला किती हौस आहे मच्छरजाळी बांधायची. आणि आज ना संध्याकाळपासून मला जरा असं
ते बाला बाल बाल पोट पोटात काय करते माहिती, खेळते ते आणि ते खाऊ करत ना, मग ते खात.
<laughs> हो काय,
हा, मग हळूहळू पोटभर होतो.
हा तर मला असं खाले.
त्याला काय तर बांधून दे ना मम्मी,
हा थांब मी बांधते ठेव. तर थोडंसं असं जरा मला असं झालं, म्हणजे असं वाटतं की नुसतं आराम करावा जरा.
आता आजचे करून दे ना. आराम करा, मग आराम कर ना, बाबू पण आराम करेल
ए साबू, पप्पा येतील बाबा माझे उद्या.
माझे.
तुझे आहेत उद्या येणार बाबा ते, जरा बरं वाटणार.
हा.
हे नसलं की एकदम वेगळंच वाटतं. म्हणजे एक दिवस दोन दिवस ठीक आहे, बाकी नंतर मग कंटाळा येत जातो असं. तर मस्त पालक पनीर आणि भाकरी खाल्लेली आहे, गौरांशने चपाती खाल्लेली आहे पालक पनीर आणि गौरांची फेवरेट भाजी आहे ना
हम्म पालक पनीर की चटणी, हा, पालक पनीर की चटणी.
चटणी.
आणि मी दमलो
दमला ग, तुला कोणी सांगितलं? हा आता यांचा फोन आलेला, आता परत करणार आहेत गौरांशला वरडायला.
कचा कसं बोलताना?
इथं बघ.
हं? हे!
हे मम्माला सतवतो बोलतील ना.
हा.
चला, यांना आता फोन करते आणि हा व्लॉग इथंच एंड करते.
मारायला फोन करते.
I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आवडलं नसेल त्यांना.
आ
आवडलं नाही द्याय त्यांना.
नाही आवडला?
मी वरडलं ना म्हणून.
कोण वरडला इकडे?
मी.
इथं बस.
मी लय डेंजर वरडतो.
हा कसा?
हं. ए!
इकडे ये, इथं ये. बस झालं, ते मी लावीन. ठेव ठेव, ये लवकर चल.
ती गाठ बघ.
बांधते बस.
कसं कसं म्हणतात? हे!
बाबा कान बघ, मग बहिरी झाले मी. हे करलं. गौरांची स्कूल आहे ना गौरांश?
हम्म.
मग नीट नीट राहायचं. शाना पोरगा दिसला पाहिजे ना. शाना पोरगा आहे, शाना पोरगा, शाना पोरगा आहे. दुपारी झोपलेला बघ, उंदीर आवाज करतोय.
कुठून
आवाज येत नाही का तुला?
कुठून?
कुठून येते आवाज गौरांश? लय प्रश्न विचारतो. चलो बाय बाय. दूध पियाचं आहे, साडेदहा वाजून गेले.
पाणी
बघू.
ओके, पाणी.
हा पियायला लागणार आहे आता दूध आणि प्रोटीन पावडर. याला झोपवते आणि मग पिते. चलो बाय बाय, भेटू उद्या.
नाही, मी पण पिणार मम्मी.